राधानगरी तालुक्यातील केळोशीपैकी सुतारवाडी येथील Dhyeya Prapti करिअर अकॅडमीचे संस्थापक केतनराजे चव्हाण यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधत आणि सामाजिक बांधिलकी जपत सलग सहाव्या वर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन केले. रक्तदान हीच खरी जीवनदानाची सेवा आहे या भावनेतून राबवलेला हा उपक्रम एकशे पंधराहून अधिक रक्तदात्यांच्या सहभागामुळे यशस्वी ठरला. शिबिराचे उद्घाटन राशिवडे गावचे सरपंच आणि युवा नेते सागर धुंदरे यांच्या अध्यक्षतेखाली झाले. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना केतनराजे चव्हाण यावेळी उपस्थितांना संबोधित करताना केतनराजे चव्हाण यांनी रक्तदानामागील प्रेरणा स्पष्ट केली. ते म्हणाले, अपघात किंवा गंभीर आजारांमध्ये रक्ताची वेळेवर गरज भासते. अशा वेळी रक्तदान केल्याने आपण कोणाला तरी नवा श्वास देतो, हे समाधान कोणत्याही भेटवस्तूंपेक्षा मोठं असतं. ते पुढे म्हणाले की Dhyeya Prapti अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही युवक युवतींना त्यांच्या करिअरसाठी मार्गदर्शन करतो, पण केवळ करिअर पुरतेच नव्हे तर समाजातील प्रत्येक घटकाच्या भल्यासाठी काहीतरी देण्याची भावना मनात ठेवून हा उपक्रम सुरू केला आहे. शिबिरात वैभवलक्ष्मी ब्लड बँकेच्या सहकार्याने रक्तसंकलन करण्यात आले. विशेष म्हणजे रक्तदानासोबतच नागरिकांनी वाढदिवसाच्या शुभेच्छारूपी वह्या दिल्या. या वह्या वाड्या वस्त्यांतील शाळांमध्ये शिकणाऱ्या गरजू विद्यार्थ्यांमध्ये वाटप करण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी Dhyeya Prapti अकॅडमीचे उपाध्यक्ष चेतन चव्हाण, सचिव आरती चव्हाण, केतनराजे युवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रवीण कांबळे तसेच अनेक स्वयंसेवकांनी परिश्रम घेतले. केके न्यूजसाठी राधानगरीहून मिलिंद कांबळे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.